हायवे क्रमांक 161 वर गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जेसीबी मशीनने खोदकाम केल्याने रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून रस्त्यावर गिट्टी आणि दगड विखुरलेले असल्याने वाहन चालकांना मोठ्या कसरतीने वाहने चालवावी लागत आहेत. वाडेगाव परिसरातील मुख्य रस्ता उखडल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर दररोज अनेक शाळकरी मुले, बँक कर्मचारी, व्यापारी तसेच आसपासच्या गावातील नागरिकांची वर्दळ असते. परंतु सध्या रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की अनेक दुचाकीस्वार रस्त्यावर घसरून पडत आहेत. सिद्धार्थनगर चौकात पाईपलाईन लिकेजमुळे वारंवार रस्ता खोदला जातो. सध्या देखील त्या ठिकाणी रस्ता उखडलेला असून वाहनांची चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष वेधून घेत विचारले आहे की अशा उकरलेल्या रस्त्यामुळे होत असलेल्या अपघातांसाठी जबाबदार कोण? तसेच रस्त्याचे तातडीने दुरुस्तीचे काम करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. Ajinkya Bharat News करता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.